नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shankar pat Nagpur.
तो चलिए शुरू करते हैं।
नंदीला सजवा, ढोलकही वाजवा. महादेवाचा नंदी हा भोळा, पार्वती झाल्या ती गोळा.
शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली ओ देवा, शर्यत लागली.
पार्वती.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेला खेळ. दानपट्टा. दानपट्टा हा महाराष्ट्राच्या राष्ट्रीय हत्यार घोषित करण्यात आलेला आहे. वांजरा गावात अतिशय पारंपरिक पद्धतीने बैलपोळा साजरा केला जातो.
भैर्या माझा शिरप्या, माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पडत्यात हरणवाणी. माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पडत्यात हरणवाणी. झाली आबादानी, झाली आबादानी, वाऱ्या संग घेती झुंज, वाऱ्या संग घेती झुंज, डफ्फ संग वाजत आजूबाजू झाड झुड बघाया वागली. शर्यत लागली रामा, शर्यत लागली.
बोंबाटे परिवारातर्फे पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.